अखेरकार शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली. मागील साधारणतः एक महिन्यामध्ये ज्या देखील शेतकऱ्यांच्या खात्यावरती एक रुपया सुद्धा जमा झाला नव्हता, तर अशा सर्व शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. नुकताच राज्य सरकारच्या माध्यमातून शासन निर्णय प्रसिद्ध करण्यामध्ये आला असून आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा करण्याची प्रक्रिया ही सुरू करण्यामध्ये आली आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून पहिला टप्पा पूर्णपणे वाटप झाल्यानंतर आता राज्य सरकारने दुसरा टप्पा वाटप करण्यासाठी मान्यता दिली आहे. आता ज्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती पहिल्या टप्प्यामध्ये म्हणजेच की मागील साधारणतः एक महिन्यामध्ये ज्या देखील शेतकऱ्यांच्या खात्यावरती एक रुपया सुद्धा जमा झाला नसेल, तर अशा शेतकऱ्यांना आता कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही, कारण की सरकारने आता दुसरा टप्पा वाटप करण्यासाठी मान्यता दिली असून ज्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती पहिल्या टप्प्यामध्ये पैसे जमा झाले नसतील तर अशा शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता दुसऱ्या टप्प्यामध्ये पैसे या ठिकाणी जमा होण्यास सुरुवात झाली आहे. जर तुमच्या देखील खात्यावरती आतापर्यंत एक रुपया सुद्धा जमा झाला नसेल आणि आमच्या खात्यावरती पैसे कधी जमा होतील जर अशी तुम्ही प्रतीक्षा करत असाल तर हा खास व्हिडिओ आता तुमच्यासाठी असणार आहे. आता राज्य सरकारच्या माध्यमातून शासन निर्णय प्रसिद्ध करण्यामध्ये आला असून आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा करण्याची प्रक्रिया ही सुरू झाली आहे. त्याचबरोबर सरकारच्या माध्यमातून आता जिल्ह्यांची यादी देखील या ठिकाणी जाहीर करण्यामध्ये आली आहे आणि या जिल्ह्यांच्या यादीमध्ये जर तुमच्या देखील जिल्ह्याचं नाव आलं की लगेच तुमच्या देखील खात्यावरती आता पैसे जमा होणार आहेत. आता सर्व गोष्टींचा एकंदरीत जर विचार केला तर आज कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होणार, उद्या कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होणार, सविस्तर जिल्ह्यांची यादी मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि या जिल्ह्यांच्या यादीमध्ये जर तुमच्या देखील जिल्ह्याचं नाव आलं की लगेच तुमच्या देखील खात्यावरती पैसे जमा होतील. त्याचबरोबर तुमच्या देखील खात्यावरती ही रक्कम कधी आणि किती वाजेपर्यंत जमा होणार ते देखील तुम्हाला बघायला मिळणार आहे. म्हणजेच की तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे, त्यासाठी फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहण्याचा प्रयत्न करा. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर चला बघूयात आता सविस्तर अपडेट. अखेरकार शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची, आनंदाची आणि दिलासा देणारी बातमी या ठिकाणी समोर आली आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला तर माहीतच असेल की राज्य सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी कोट्यावधी रुपयांचं पॅकेज मंजूर करण्यामध्ये आलं होतं आणि त्यानुसार साधारणतः एक महिना झाला शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे देखील जमा केले जात होते. परंतु बहुतांश असे शेतकरी आहेत की त्यांच्या खात्यावरती अद्याप देखील एक रुपया सुद्धा जमा झाला नव्हता. त्यामुळे आमच्या खात्यावरती पैसे नमी या ठिकाणी नेमके कधी जमा होणार असा प्रश्न सातत्याने शेतकऱ्यांमधून या ठिकाणी उपस्थित करण्यामध्ये येत होता. आणि त्यातच आता राज्य सरकारच्या माध्यमातून शासन निर्णय प्रसिद्ध करण्यामध्ये आला असून ज्या देखील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा झाले नसतील तर अशा शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता दुसऱ्या टप्प्यामध्ये पैसे जमा होण्यास या ठिकाणी सुरुवात झाली आहे. या ठिकाणी बघू शकता राज्य सरकारच्या माध्यमातून आठ डिसेंबर दोन हजार पंचवीस या दिवशी या ठिकाणी सरकारने शासन निर्णय निर्गमित केला आणि त्या अनुषंगाने आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती आज देखील या ठिकाणी पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. आता बघा, या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून सुमारे सहाशे त्रेसष्ट कोटी रुपयांचा निधी हा वितरित करण्यासाठी राज्य सरकारने मान्यता दिली आहे. म्हणजेच की पहिला टप्पा वाटप झाल्यानंतर आता दुसऱ्या टप्प्याकरिता राज्य सरकारच्या माध्यमातून सहाशे त्रेसष्ट कोटींचा निधी जाहीर झाला असून हा निधी आता कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार, तर ज्या देखील शेतकऱ्यांच्या खात्यावरती अद्याप देखील पैसे जमा झाले नव्हते तर अशा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता सहाशे त्रेसष्ट कोटी रुपयांचा निधी हा जमा होणार आहे आणि राज्य सरकारच्या माध्यमातून पैसे वाटप करण्यासाठी मान्यता देण्यामध्ये आली आहे. आता कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होणार ते आपण आता बघूयात. तर शेतकरी मित्रांनो, आता राज्य सरकारच्या माध्यमातून जिल्ह्यांची यादी जाहीर करण्यामध्ये आली आहे. आता कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होणार, तुमच्या देखील जिल्ह्यामध्ये पैसे जमा होणार का आणि तुमच्या देखील खात्यावरती पैसे जमा होणार का याबद्दलची सविस्तर माहिती तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्यासाठी फक्त या ठिकाणी तीन ते चार मिनिटाचा या ठिकाणी वेळ काढून व्हिडिओला फक्त लक्षपूर्वक पाहण्याचा प्रयत्न करा. तर शेतकरी मित्रांनो, आता या ठिकाणी बघू शकता पहिला जो जिल्हा जाहीर या ठिकाणी झाला आहे तो म्हणजेच की आपल्याला गडचिरोली जिल्हा बघायला मिळत आहे. जर तुम्ही गडचिरोली जिल्ह्यातून असाल तर तुमच्यासाठी खुश खबरच म्हणावी लागेल. आता या ठिकाणी बघू शकता राज्य सरकारच्या माध्यमातून पैसे वाटप करण्यासाठी मान्यता देण्यामध्ये आली असून आता डेबिटच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यावरती या ठिकाणी पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे. डीबीटी म्हणजेच की डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या माध्यमातून आता रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार असल्यामुळे ज्या देखील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा झाले नव्हते तर अशा शेतकऱ्यांना आता काळजी करण्याची काहीच गरज नाही. आता या ठिकाणी बघू शकता गडचिरोली आणि चंद्रपूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी सुरुवातीला महत्त्वाची बातमी आहे. या दोन जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी या ठिकाणी बघू शकता अठ्ठ्याऐंशी कोटींचा निधी जाहीर करण्यामध्ये आला आहे. यामध्ये आता एक लाख छत्तीस हजार सहाशे पन्नास पन्नास शेतकऱ्यांच्या खात्यावरती ही रक्कम आता जमा केली जाणार आहे. या ठिकाणी पाहू शकता गडचिरोली जिल्ह्यातील बहात्तर हजार एकशे चौतीस शेतकऱ्यांसाठी छप्पन्न कोटी तर चंद्रपूर जिल्ह्यातील चौसष्ट हजार पाचशे सोळा शेतकऱ्यांसाठी एकतीस कोटींचा निधी हा जाहीर झाला असून ही रक्कम आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होत आहे. म्हणजेच की गडचिरोली आणि या ठिकाणी चंद्रपूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता मोठा दिलासा मिळणार आहे. जर तुम्ही देखील गडचिरोली आणि चंद्रपूर जिल्ह्यातून असाल तर तुमच्यासाठी ही खुशखबरच म्हणावी लागेल. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आता पुढचा जिल्हा जर बघायला गेलं तर आता जालना, परभणी आणि बीड या जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्या देखील जिल्ह्याचे अपडेट बघणार आहोत, त्यासाठी फक्त आता व्हिडिओला लक्षपूर्वक पाहण्याचा प्रयत्न करा. आता या ठिकाणी बघू शकता छत्रपती संभाजीनगर विभागातील जालना जिल्हा, परभणी जिल्हा आणि बीड जिल्हा या तीन जिल्ह्यातील साधारणतः अडतीस हजार एकशे पाच शेतकऱ्यांसाठी दुसऱ्या टप्प्यामध्ये सत्तावीस कोटी अठ्ठावन्न लाख रुपयांचा निधी हा राज्य सरकारने वितरित करण्यासाठी मान्यता दिली आहे. आता या ठिकाणी ज्या देखील शेतकऱ्यांच्या खात्यावरती आतापर्यंत एक रुपया सुद्धा जमा झाला नव्हता तर अशा शेतकऱ्यांच्या खात्यावरती ही रक्कम जमा करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. डायरेक्ट या ठिकाणी डेबिटच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होण्यास सुरुवात झाली असल्यामुळे आता शेतकऱ्यांना काळजी करण्याची काहीच गरज नाही. परंतु सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना काही कामे करण्याचे देखील या ठिकाणी सांगण्यामध्ये आले आहे. आता सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर राज्य सरकारने स्पष्टपणे सांगितलं होतं की ज्या शेतकऱ्यांकडे फार्मर I D असेल तर अशाच शेतकऱ्यांच्या खात्यावरती ही रक्कम जमा होणार. परंतु बहुतांश शेतकऱ्यांकडे फार्मर I D नसल्यामुळे त्यांच्या खात्यावरती पैसे जमा होण्यास या ठिकाणी अडचण निर्माण झाली होती. परंतु या ठिकाणी सरकारने अजून एक अतिशय महत्त्वाची सूचना दिली असून सरकारनं असं सांगितलं की ज्या शेतकऱ्यांकडे फार्मर I D नसेल तर अशा शेतकऱ्यांनी ई केवायसी करा असं सरकारने सांगितलं होतं. त्यामुळे ज्या देखील शेतकऱ्यांनी ई केवायसी केली नसेल तर अशा शेतकऱ्यांनी तात्काळ ई केवायसी करा, जेणेकरून तुमच्या खात्यावरती पैसे जमा होतील. आणि त्याचबरोबर या ठिकाणी प्रत्येक ना प्रत्येक शेतकऱ्यांचं जे आधार कार्ड आहे ते बँकेच्या खात्याशी लिंक असणं देखील अत्यंत आवश्यक आहे, कारण की आधार कार्ड लिंक असलेल्याच बँकेच्या खात्यावरती पैसे जमा होत असतात. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांचे आधार कार्ड बँकेच्या खात्याशी लिंक नसेल तर अशा शेतकऱ्यांनी आधार कार्ड बँकेच्या खात्याशी लिंक करून घ्या, जेणेकरून लगेच तुमच्या खात्यावरती पैसे जमा होतील. पुन्हा एकदा जर सांगायचं झालं तर ज्या शेतकऱ्यांकडे फार्मर I D नसेल तर अशा शेतकऱ्यांनी ई केवायसी करा आणि ज्या शेतकऱ्यांचे आधार कार्ड त्यांच्या बँकेच्या खात्याशी लिंक नसेल तर अशा शेतकऱ्यांनी आधार कार्ड बँकेच्या खात्याशी लिंक करा असे आवाहन सरकारच्या माध्यमातून करण्यामध्ये आले आहे. आता या ठिकाणी बघू बघू शकता जालना, परभणी, बीड या तीन जिल्ह्यातील साधारणतः अडतीस हजार एकशे पाच शेतकऱ्यांच्या खात्यावरती सत्तावीस कोटी अठ्ठावन्न लाख रुपयांचा निधी आता वितरित केला जाणार असल्यामुळे जालना, परभणी आणि बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना देखील आता मोठा दिलासा या ठिकाणी मिळणार आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो आता या ठिकाणी बघू शकता नाशिक विभागामध्ये जळगाव आणि अहिल्यानगर देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. आता जळगाव आणि अहिल्यानगर जिल्ह्याचा जर विचार केला तर या दोन जिल्ह्यातील साधारणतः सात हजार तीनशे तेहतीस शेतकऱ्यांसाठी पाच कोटी एक्कावन्न लाख रुपयांचा निधी राज्य सरकारने वितरित करण्यासाठी मान्यता दिली असून जालना आणि अहिल्यानगर जिल्ह्यातील ज्या देखील शेतकऱ्यांच्या खात्यावरती आतापर्यंत पैसे जमा झाले नव्हते तर अशा साधारणतः सात हजार तीनशे तेहतीस शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता पाच कोटी एक्कावन्न लाख रुपयांचा निधी वितरित केला जाणार असल्यामुळे या दोन जिल्ह्यातील देखील शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. म्हणजेच की जळगाव आणि अहिल्यानगर देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता दिलासा या ठिकाणी मिळणार आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो पुढचा जो विभाग आहे तो या ठिकाणी पुणे विभाग आहे. आता पुणे विभागाचा जर विचार केला तर पुणे विभागामध्ये सोलापूर, त्यानंतर पुणे, सातारा आणि सांगली या जिल्ह्यातील साधारणतः वीस हजार सहाशे सतरा शेतकऱ्यांसाठी सत्तावन्न कोटी एकोणसाठ एकोणसत्तर सॉरी या ठिकाणी एकोणऐंशी लाख रुपयांचा निधी वितरित करण्यासाठी राज्य सरकारने मान्यता दिली आहे. सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर अखेरकार आता शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली असं म्हटलं तरी काहीच हरकत नाही. आता यामध्ये सोलापूर, पुणे, सातारा, सांगली या साधारणतः चार जिल्ह्यातील वीस हजार सहाशे सतरा शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारने सत्तावन्न कोटी एकोणऐंशी लाख रुपयांचा निधी वितरित करण्यासाठी मान्यता दिली असून आता सोलापूर, पुणे, सातारा आणि सांगली या चार जिल्ह्यातील शेतकऱ्यांना देखील आता दिलासा मिळणार आहे. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो, एकंदरीत जर विचार केला तर आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. राज्य सरकारने आठ डिसेंबर डिसेंबर दोन हजार पंचवीस या दिवशी या ठिकाणी शासन निर्णय निर्गमित केलेला होता आणि त्यानुसार आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा करण्याची प्रक्रिया सुरू करण्यामध्ये आलेली आहे. ज्या देखील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा झाले नव्हते तर अशा शेतकऱ्यांना आता काळजी करण्याची गरज नाही. आता आज देखील बऱ्याच शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होतील. जर आज झाले नाही तर उद्या होतील, जर उद्या झाले नाही तर परवा दिवशी होतील, कारण की या ठिकाणी पैशांचे वाटप सुरू असल्याचं सरकारच्या माध्यमातून सांगण्यामध्ये आलं असल्यामुळे शेतकऱ्यांना आता कसलीच काळजी करण्याची गरज नाही. पहिला टप्पा वाटप झाल्यानंतर दुसऱ्या टप्प्याकरिता राज्य सरकारने सहाशे त्रेसष्ट कोटींचा निधी या ठिकाणी जाहीर केला होता आणि राज्यातील साधारणतः आता दहा लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरती दुसऱ्या टप्प्यामध्ये या ठिकाणी पैसे जमा होणार असल्यामुळे आता शेतकऱ्यांना काहीसा दिलासा मिळणार आहे. त्याचबरोबर ज्या शेतकऱ्यांनी अद्याप देखील ई केवायसी केली नसेल तर अशा शेतकऱ्यांनी ई केवायसी करा. ज्या शेतकऱ्यांचे आधार कार्ड त्यांच्या बँकेच्या खात्याशी लिंक नसेल तर अशा शेतकऱ्यांनी आधार कार्ड बँकेच्या खात्याशी लिंक करा. आता एकंदरीत जर बघायला गेलं तर राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती सध्या नुकसान भरपाईची रक्कम आणि रब्बी अनुदानाचे पैसे या ठिकाणी जमा होत आहेत. राज्य सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी कोट्यावधी रुपयांचा पॅकेज या ठिकाणी जाहीर करण्यामध्ये आलं होतं आणि राज्य सरकारने असं सांगितलं होतं की शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम जमा होणार, रब्बी अनुदानाचे पैसे जमा होणार, पीक विम्याची रक्कम जमा होणार असं सरकारने स्पष्टपणे सांगितलं होतं आणि त्यानुसार शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम असेल, त्याचबरोबर रब्बी अनुदानाचे पैसे असतील, ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होत असून आता जानेवारी महिन्यामध्ये पीक विम्याची देखील रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होण्याची दाट शक्यता सध्या बघायला मिळत आहे. मात्र सध्या जर बघायला गेलं तर सध्या तरी शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम आणि रब्बी अनुदानाचे पैसे या ठिकाणी जमा होत आहेत आणि आतापर्यंत ज्या देखील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा झाले नव्हते जमा झाले नव्हते किंवा तुमच्या देखील खात्यावरती जर पैसे जमा झाले नसेल तर तुम्हाला काळजी करण्याची गरज नाही, कारण की सरकारने या ठिकाणी पुन्हा या ठिकाणी दुसरा टप्पा वाटप करण्यासाठी सहाशे त्रेसष्ट कोटींचा निधी जाहीर केला असल्यामुळे ज्या देखील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा झाले नव्हते तर अशा शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता पुन्हा या ठिकाणी पैसे जमा होणार आहेत. परंतु या ठिकाणी सरकारने सांगितलेले कामे पूर्ण करणे देखील अत्यंत आवश्यक आहे. पुन्हा एकदा जर सांगायचं झालं तर ज्या शेतकऱ्यांनी ई केवायसी केली नसेल तर अशा शेतकऱ्यांनी ई के वाय सी करा. ज्या शेतकऱ्यांकडे फार्मर I D नसेल अशांनी फार्मर I D काढा. ज्या शेतकऱ्यांच्या आधार कार्ड बँकेच्या खात्याशी लिंक नसेल तर अशा शेतकऱ्यांनी आधार कार्ड बँकेच्या खात्याशी लिंक करा. ही कामे केल्यानंतर तुमच्या खात्यावरती पैसे जमा होतील. शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये काही जिल्ह्यांचे अपडेट पाहण्याचा प्रयत्न केला आहे. त्याचबरोबर अजून बऱ्याच जिल्ह्यांचे अपडेट आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर तुमच्या देखील या ठिकाणी जिल्ह्याची सविस्तर अपडेट तुम्हाला जर बघायची असेल तर त्याकरिता चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. भेटत आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.